नमस्कार मित्रांनो, मी आपलाच कवी मनोज शंकरराव भारशंकर आपल्यासाठी एक स्वरचित कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे कसं जगायचं. तुलाच ठरवायचं असतं आयुष्य हे कसं जगायचं. तुलाच ठरवायचं असतं आयुष्य हे कसं जगायचं. सुंदर या जगाकडे कुठल्या नजरेनं बघायचं. तुला ठरवायचं असतं आयुष्य हे कसं जगायचं. सुंदर या जगाकडे कुठल्या नजरेनं बघायचं. तू म्हणशील जग किती स्वार्थी आहे. तू म्हणशील जग किती स्वार्थी आहे. पाहावे तिकडे यातना दुःखांचीच भरती आहे. पाहावे तिकडे यातना दुःखांचीच भरती आहे. इथेच खरी गंमत मित्रा, इथेच खरी गंमत मित्रा, जीवनात आनंद वाटत फिरायचं. इथेच खरी गंमत मित्रा, जीवनात आनंद वाटत फिरायचं. तुला ठरवायचं असतं आयुष्य हे कसं जगायचं. तुलाच ठरवायचं असतं आयुष्य हे कसं जगायचं. जो तो हपापलेला, जो तो हपापलेला पैशामागे धावत आहे. जो तो हपापलेला पैशामागे धावत आहे. पैसा कुणाला नकोय, पैसा कुणाला नकोय, पैशामुळेच सुख गावत आहे. पैसा कुणाला नकोय, पैशामुळेच सुख गावत आहे. पैशामागे धावताना, पैशामागे धावताना माणसातील माणूसपण जपायचं. पैशामागे धावताना माणसातील माणूसपण जपायचं. तुला ठरवायचं असतं आयुष्य हे कसं जगायचं. तुला ठरवायचं असतं आयुष्य हे कसं जगायचं. जिकडे तिकडे चढाओढ, जिकडे तिकडे चढाओढ, सारं झटपट हवं आहे. जिकडे तिकडे चढाओढ, सारं झटपट हवं आहे. जुनं पडतं सांदीला, रोज काही ना काही नवं आहे. जिकडे तिकडे चढाओढ, सारं झटपट हवं आहे. जुनं पडतं सांदीला, रोज काही ना काही नवं आहे. नव्याचा हव्यास जरी, नव्याचा हव्यास जरी जुनं सारच नाही सोडायचं. नव्याचा हव्यास जरी जुनं सारच नाही सोडायचं. तुला ठरवायचं असतं आयुष्य हे कसं जगायचं. तुला ठरवायचं असतं आयुष्य हे कसं जगायचं.
जिव्हाळा, प्रेम, आपुलकी, माया आटता कामा नये. जिव्हाळा, प्रेम, आपुलकी, माया आटता कामा नये. नात्यातील हे ऋणानुबंध तुटता कामा नये. जिव्हाळा, प्रेम, आपुलकी, माया आटता कामा नये. नात्यातील हे ऋणानुबंध तुटता कामा नये. क्षणभंगूर आयुष्य सारं, क्षणभंगूर आयुष्य सारं, काही साठवायचं काही पाठवायचं असतं. क्षणभंगूर आयुष्य सारं, काही साठवायचं काही पाठवायचं असतं. तुला ठरवायचं असतं आयुष्य हे कसं जगायचं. तुला ठरवायचं आयुष्य हे कसं जगायचं. धन्यवाद.